गेल्या 15 दिवसांपासून शेतीला लागणारा वीज पुरवठा सतत खंडित होत असल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. महावितरणकडून कोणतीही ठोस दखल न घेतल्याने संतप्त शेतकऱ्यांनी वाठार स्टेशन येथील महावितरणच्या कार्यालयाला टाळे ठोकत तीव्र निषेध व्यक्त केला. गेल्या अनेक दिवसांपासून वीज पुरवठ्याचा लपंडाव सुरू आहे. दिवसा पिकांना पाणी देता येत नाही आणि रात्री लाईट अचानक जाते. त्यामुळे शेतकऱ्यांना पिकांना पाणी देता येत नसल्याने संताप उसळला आहे. महावितरणकडे तक्रारी करूनही काहीच उपाय होत नाही, अशी नाराजी उपस्थित शेतकऱ्यांनी व्यक्त केली. टाळे ठोकल्यानंतर काही वेळातच महावितरणचे अधिकारी घटनास्थळी आले. शेतकऱ्यांनी त्यांना थेट जाब विचारला, "आमची पिके जळत आहेत आणि तुम्ही फक्त आश्वासने देता का?" त्यावेळी पोलिसांनी घटनास्थळी येऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. अधिकारी व शेतकऱ्यांमध्ये चर्चा होऊन वीज पुरवठा सुरळीत करण्याचे आश्वासन देण्यात आले. शेतकऱ्यांनी मात्र स्पष्ट इशारा दिला की यावेळेस आम्ही शांत बसणार नाही. ठोस उपाय न झाल्यास मोठे आंदोलन उभारू. या घटनेमुळे वाठार स्टेशन परिसरात तीव्र असंतोष निर्माण झाला असून महावितरणच्या निष्काळजीपणाबाबत जनतेत तीव्र नाराजी व्यक्त होत आहे.